नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात काही निवृत्त वेतनधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला आहे. याचिकेत 15 वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि 11 वर्ष आणि 3 महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेश दिले. पेन्शन कम्युटेशन म्हणजे काय? मित्रांनो, पेन्शनचे कम्युटेशन ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी 40% एकरकमी मिळते. त्या बदल्यात त्यांचे मासिक पेन्शन कापले जाते, जे सहसा 15 वर्ष चालू असते. मात्र प्रत्यक्षात ही वसुली 11 वर्ष 3 महिन्यात पूर्ण झाली आहे. या कालावधीनंतरही कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकांचे आर्थिक नुकसान होते. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय काय आहे पहा मित्रांनो. 11 वर्ष 3 महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवावी. सर्व जिल्हा कोषागारे, लेखाधिकारी, DT&AOS आणि CRTच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. ऑर्डरचे पालन करण्यास सांगितले. मित्रांनो, या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली. पेन्शनधारकांसाठी फायदे काय आहे पहा मित्रांनो. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. त्यांच्या मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने त्यांना त्यांचे पूर्ण पेन्शन मिळू शकेल. निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजांसाठी अधिक पैसा उपलब्ध होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.